नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ऑनलाईन पद्धतीने जर आपण PVC card मागवलेले असेल आणि 4-5 दिवसाच्या नंतरही आपल्याला आधार PVC कार्डचे स्टेटस जे आहे ते प्रिंट इन प्रोसेसमध्ये दाखवत असेल तर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने एक कंप्लेंट नोंदवायची आहे. 48 तासामध्ये जी आपली कंप्लेंट आहे ते सॉल्व्ह केली जाते. यामध्ये आपल्याला आधार PVC card किती तारखेला पोस्टाकडे दिलेले आहे त्याची डेट आणि जो त्याचा AWB number असतो जो ट्रॅकिंग करण्यासाठी आपण यूज करतो तो आपल्याला ऑनलाईन ईमेलद्वारे कळवण्यात येतो. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसेस कशी करायची ते व्हिडिओमध्ये आज सांगण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण चॅनलवरती वगैरे नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. पहिल्यांदा गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती जाऊन myaadhaar.uidai.gov.in ही वेबसाईट टाकायची. यानंतर सर्च करायचे. सर्च केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे myaadhaar आहे, यावरती आपल्याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे myaadhaar आहे, यावरती आपल्याला check Aadhaar PVC card status यावरती आपल्याला टिक करून प्रोसेस करायची. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला स्क्रोल करायचं आहे. फाईल कंप्लीट यावरती आपल्याला टिक करून कंप्लीट नोंदवायची. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे. यानंतर राज्य निवडायचं आहे. यानंतर कंप्लीट जी आहे ती सेल्फ म्हणून टिक करायची. यानंतर कंप्लीट टाईप जे आहे आधार लेटर PVC status म्हणून यावरती कॅटेगरी जी आहे ते आपल्याला आधार कार्ड भेटलं नाही म्हणून टाकायचं आहे आणि SRN number टाकायचा आहे. यानंतर आपल्याकडे डॉक्युमेंट वगैरे कोणते असतील तर इथे अपलोड करायचे. यानंतर आपल्याला कॅप्चा जो आहे तो इथे फिल करून नेक्स्ट बटनवरती टिक करून आपण आपली कंप्लेंट जी आहे ती रजिस्टर करायची.